तुमची सुद्धा टाच सतत दुखत आहे का? तर आता आपण बघितलं युरिक ऍसिडमुळे तर टाच दुखतेच दुखते, पण त्याचबरोबर जेव्हा कॅल्केनियर स्पर असतो तेव्हा सुद्धा तुमची टाच दुखू शकते. आता कॅल्केनियर स्पर ह्याला आयुर्वेदात वातकंटक असं म्हटलेलं आहे. कसं असतं ना, खूप रफ सरफेसवर सतत तुमचं चालणं होत असेल किंवा तुम्ही ट्रेकिंग करत असाल, सतत लॉंग स्टँडिंग जर तुमचं होत असेल तर तुम्हाला कॅल्केनियर स्परचा त्रास होऊ शकतो. आता हा त्रास जेव्हा होतो तेव्हा तुम्हाला सकाळी उठलं की टाच खाली टेकवणं अतिशय त्रासदायक होतं. म्हणजे पेशंट कंप्लेंट करतात की मॅडम, आम्हाला काही सकाळी टाच खाली टेकवता येत नाही. तर ह्यासाठी आपण काय करू शकतो, आयुर्वेदानुसार ह्याची ट्रीटमेंट काय सांगितलेली आहे, तर ह्याच्यामध्ये वात प्रकोप झालेला असतो आणि हा वात टाचेच्या ठिकाणी जाऊन बसलेला असतो आणि तिथे कॅल्शियम डिपॉझिशन व्हायला लागलेलं असतं, म्हणजेच तिथे अस्थि धातूचं डिपॉझिशन व्हायला लागलेलं असतं. सो तिथे एक छोटासा स्पर्क म्हणजे टोक आल्यासारखं दिसत असतं एक्सरेमध्ये. जर तुमच्या एक्सरेमध्ये तसं दिसतंय तर त्याची वेळेवर काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण का हा फिजिओलॉजिकल चेंज नसून हा ॲनाटॉमिकल चेंज आहे. तर तिथे आपण काय करू शकतो, तर स्नेहन करू शकतो. तीळ तेल असतं ते तिथे रोज रात्री झोपताना लावायचं. त्याचबरोबर आपण स्वेदन तिथे करू शकतो, म्हणजे एखादी पोटली, वाळूची पोटली किंवा सैंधव मिठाची पोटली तुम्ही तयार करू शकता आणि त्या पोटलीनी तिथे तुम्ही शेक करू शकता. त्याचबरोबर एक वीट घ्यायची, ती गरम करायची, त्याच्यावर सुती कापड ठेवायचं आणि त्या विटेवर आपली जी टाच आहे ती दाबून धरायची, शेक द्यायचा त्याने, त्यांनीही तुम्हाला बरं वाटतं. तुम्हालाही जर सतत टाच दुखत असेल तर कमेंटमध्ये हील पेन असं टाईप करा, योग्य ती तन्वी ट्रीटमेंट तुम्हाला नक्की सांगितली जाईल.